नमस्कार, kanchan Recipeमध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण चकली कशी बनवायची, त्याआधी चकलीची भाजणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यामध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या वापरून जर तुम्ही अशा पद्धतीने मी दाखवली तशी चकली केली तर अजिबात तेलकट होणार नाही किंवा मऊ पडणार नाही, व्यवस्थित अशी होणार. तर इथं स्वच्छ असे धुवून तांदूळ फॅनच्या हवेला 4 ते 5 तास व्यवस्थित असे वाळवून घेतलेले आहेत आणि डाळ देखील इथं व्यवस्थित अशी पुसून घेतलेली आहे. इथं पुढील साहित्य जे आहे ते धुवून न घेता हे सुती कपड्याने पुसून घेतलेले आहेत. इथं 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी ही मूग डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी इथं उडीद डाळ घेतलेली आहे. हे सर्व साहित्य पुसून घेतलेले आहे आणि 2 चमचे जिरं घेतलेलं आहे, 4 चमचे धने घेतलेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. इथं जाडबुडाची कढई घेतलेली आहे. गॅस सुरुवातीला मोठा करायचा आणि नंतर मीडियम करायचा आहे आणि व्यवस्थित असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तांदूळ हे फॅनच्या हवेला किंवा सावलीतच वाळवून घ्यायचे आहेत, उन्हाला अजिबात घालायचे नाहीत. तर व्यवस्थित असे आपण हे तांदूळ भाजून घेऊयात. तांदूळ भाजत असताना सतत हलवत राहायचे आहेत, म्हणजे खालच्या साईडला करपणार नाहीत. आणि इथं पाहू शकता मस्त असे निम्मे अर्धे तांदूळ जे आहेत ते आपले भाजत आलेले आहेत. यामध्ये खूप साऱ्या टिप्स आहेत आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. चकली अजिबात तेलकट होत नाही किंवा मऊ देखील पडत नाही, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशा पद्धतीने या दीपावलीला चकली करून पहा. तर इथं पाहू शकता आपले तांदूळ जे आहेत ते हे पहा व्यवस्थित असे भाजलेले आहेत. हातावरती थोडासा चुरा केला तर हे चुरा होतात, म्हणजे तांदूळ व्यवस्थित असे भाजलेत. चला तर मग एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. हे पहा, आणि पसरवून ठेवायचे आहेत. तुम्ही कपड्यावर देखील हे तांदूळ पसरवून ठेवू शकता ताटाऐवजी. तर डाळ त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तांदूळ भाजण्यासाठी जास्तीत जास्त 6 ते 7 मिनिटे लागतात, जास्त वेळ लागत नाही. आता डाळ देखील आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. डाळ भाजण्यासाठी आपल्याला इथं 4 ते 5 मिनिट लागणार आहेत. आणि इथं पहा मी सतत ही डाळ हलवत राहून भाजून घेतलेली आहे. पाहू शकता हलकासा कलर चेंज झाला ही डाळ काढून घ्यायची.
गॅस फक्त इथं मोठा करायचा नाही, नाहीतर करपू शकतं हे साहित्य. आणि डाळ देखील काढून घेतलेली आहे आणि पसरवून घ्यायची. आता मूग डाळ आणि उडीद डाळ जी आहे ते आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशी ही देखील आपल्याला भाजून घ्यायची आहेत. अगदी 3 ते 3.5 मिनिटांमध्ये ही भाजून होते. ही देखील मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायची आहे. आणि इथं पाहू शकता मस्त अशी ही देखील डाळ आपली भाजून झालेली आहे. सतत हलवत राहायचं आहे. हे पहा, हलकासा कलर चेंज झालेला आहे. मस्त असा खमंग सुवास घरामध्ये दरवळत आहे. काढून घेतलेली आहे, व्यवस्थित अशी पसरवून घेऊयात. आणि आता आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. ही वाटी जी आहे ती इथं या वाटीचेच मी सर्व माप घेतलेले आहे. पाहू शकता, घरातील पातेलं घेऊ शकता, ग्लास घेऊ शकता किंवा अशा प्रकारचं बाऊल घेऊ शकता किंवा वाटी घेऊ शकता. एकाच साहित्याने आपल्याला हे माप घ्यायचं आहे, म्हणजे चकली व्यवस्थित अशी बनली जाते. तर पोहे 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवत राहायचे, नाहीतर जास्त करपू शकतात. आणि पहा, मस्त असे पोहे देखील आपले भाजून झालेले आहेत. काढून घेऊयात आणि व्यवस्थित असे पसरवून घेऊयात. पाहू शकता, इथं भाजणी जे आहे ते आपले भाजून झालेले आहे. राहिलेले जिरं आणि धनं जे आहे हे अगदी 1 मिनिटभर गरम कढईमध्ये, म्हणजेच 1 मिनिटभर गॅस चालू ठेवून व्यवस्थित हलवून घेतलं तरी हे सहज भाजलं जातं. जास्त करपू द्यायचं नाही, नाहीतर चकलीची टेस्ट बदलू शकते. आणि जिरं धने आपले व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात. हे पहा, मस्त असे भाजून झालेत. आणि भाजून झाल्यानंतर हे आपल्याला 1 तासभर तरी फॅनच्या हवेला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. गरम गरम ही भाजणी जी आहे ती दळून नाही आणायची. 1 तास झालेला आहे आणि व्यवस्थित अशी ही भाजणी मी आता गिरणीवरतून दळून आणणार आहे. आता ही सर्व आपण साहित्य जे घेतलेले आहे ते किती झालं हे पाहूयात. तर इथं पाहू शकता, बरोबर 2 किलोची चकली जी आहे ती आपली तयार होणार आहे, म्हणजे भाजणी 2 किलो झालेली आहे. तर तुम्हाला 1 किलोचे पाहिजे असेल तर हे साहित्य निम्मे निम्मे करू शकता आणि भाजून घेऊ शकता. आणि इथं पाहू शकता, मस्त असं भाजणीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे पहा, आता यामधील काही पीठ आपण काढून घेऊयात आणि त्याची चकली बनवून घेऊयात. इथं त्यामधील थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे मी आणि त्यापासून आपल्याला चकली बनवायची आहे. तर इथं 1.5 चमचा त्यामध्ये लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. 2 ते 3 चमचे तीळ घेतलेले आहेत आणि ओवा घ्यायचा 1 चमचाभर आणि व्यवस्थित असा हातावरती चोळून टाकायचा. हे पहा, आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये अगोदर मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यावरतून आपल्याला कडकडीत असं तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये पोह्याचे 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत तेल करून घ्यायचं. हे पहा, आणि चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलकंसं थंड झालं की हाताच्या सहाय्याने मिसळून घ्यायचं आहे. आता इथं थोडंसं पीठ वापरल्यामुळे मी तेलाचा वापर कमी केलेला आहे, परंतु जी सुरुवातीला मी वाटी दाखवलेली आहे तर ती अर्धी वाटी आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि तुम्ही निम्मं केलं पीठ त्यामधील, म्हणजेच चकली जर इथं तुम्ही 1 किलोची केली तर पाव वाटी तेल घेऊ शकता. एकदम कडकडीत करून घ्यायचं आहे. आता इथं पाणी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि लागेल तसं यावरतून आपल्याला वापरायचं आहे. आता इथं तांदूळ कुठला वापरता यावरती पाणी कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे पाणी एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून हे आपल्याला 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे. हे पहा, आणि पाणी गरम करून ठेवलेलं जे आहे तेच पीठ मळत असताना आपल्याला नंतर वापरायचं आहे, म्हणजेच थोडंसं पाणी गरम करूनच आपल्याला ठेवायचं आहे. हे पहा, मी साईडला पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता व्यवस्थित असा याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी वरतून टाकून व्यवस्थित मळूयात. हे पहा, मस्त असा गोळा आपला बनवून झालेला आहे. जास्त पातळ देखील करायचा नाही किंवा घट्ट देखील ठेवायचा नाही. आता इथं शेवगा घेतलेला आहे, काही भागामध्ये याला सोऱ्या देखील म्हणतात, आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. व्यवस्थित अशी चकली पाडून घेऊयात. हे पहा, चकलीचं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट असं बनलेलं आहे. नाहीतर चकलीचं पीठ जर घट्ट बनलं तर याचे तुकडे बनवू शकतात किंवा पातळ झालं तर याला अशा प्रकारचे काटे येत नाहीत. म्हणजे व्यवस्थित असं इथं आपलं पीठ बनलेलं आहे.
हे पहा, आणि शेवगा जरी जास्त प्रमाणात वरती उचलण्यात आला आणि ही चकली पाडण्यात आली तरी देखील चकली तुटू शकते. त्यामुळे शेवगा हा थोडासा व्यवस्थितच ताटावरती धरून चकली पाडून घ्यायची आहे. आणि इथं पाहू शकता मस्त अशी गोल गरगरीत आणि काटेदार चकली आपली तयार झालेली आहे. पीठ अगदी मौसूद व्यवस्थित असं बनलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण या चकली बनवत असताना इथं सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे नक्की अशा पद्धतीने चकली बनवून पहा. पाहू शकता काटे काय सुंदर असे आलेले आहेत. इथं जेवढ्या तेलात बसतात तेवढ्या चकल्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. जास्त चकल्या जर बनवून ठेवल्या तर त्या सुकल्या जातात आणि व्यवस्थित अशा चकल्या तळल्या जात नाहीत. म्हणून एक घाणा तळेपर्यंत खाली बसतील तेलात एवढ्या चकल्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. पाहू शकता काय सुंदर आणि गोल गरगरीत काटेदार चकली आपली तयार झालेली आहे. चला तर मग इथं तेल आधी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर गॅस मिडियम केलेला आहे. जास्त थंड तेलामध्ये देखील चकली टाकायची नाही किंवा जास्तच गरम देखील तेल करायचं नाही. गरम करून घेऊन नंतर गॅस मिडियम करायचा आहे. इथं हाताच्या साहाय्याने न टाकता उलटण्याने देखील अशा प्रकारे चकली टाकू शकता. हे पहा, म्हणजे हाताला भाजण्याची भीती राहत नाही. अगदी एक मिनिटभर तरी चकली हलवायची नाही, नाहीतर तेलामध्ये चकली जी आहे ती विरघळली जाते. आणि इथं पाहू शकता मस्त अशा काटेदार गोल गरगरीत आणि चविष्ट अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता खूप सुंदर अशा चकल्या बनलेल्या आहेत. हे पहा, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये व्यवस्थित अशी एकदम काटेदार चकली आपली तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण काही चकल्या इथं करून पाहूयात. हे पहा, मस्त गोल गरगरीत चकली तळून झालेली आहे. आता दुसरी देखील बनवून पाहूयात. दुसऱ्या पद्धतीने आपण चकली पाडून पाहूयात. हे पहा, अशा प्रकारे फक्त लांब अशी चकली पाडून घ्यायची आणि नंतर आपल्याला ही गोल करायची आहे. तुम्ही पाहू शकता पीठ अगदी एकदम परफेक्ट असं बनलेलं आहे, नाहीतर इथं तुकडे पडले असते किंवा चकलीला काटे आले नसते. हे पहा, त्याच प्रकारे अगदी गोल गरगरीत अशी चकली बनली जाते. अशा पद्धतीने देखील अगदी मुलांना जरी बसवलं हा शेवगा घेऊन तरी अशा प्रकारे मुलं देखील चकल्या बनवू शकतील. चला तर मग इथं काही चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारेच सर्व चकल्या बनवून घेऊन मी तळून घेते.
हे पहा, दुसरा घाणा देखील व्यवस्थित असा 1-2 मिनिट आधी आणि नंतर 2 मिनिट म्हणजेच 3 ते 4 मिनिटांमध्ये व्यवस्थित असा तळून झालेला आहे. काढून घेऊयात. पाहू शकता मस्तच. आणि इथं पाहू शकता खूप सुंदर अशी चकली आपली तयार झालेली आहे. यावरती अजिबात तुम्हाला तेल दिसणार नाही, पाहू शकता. हे पहा, आणि इथं शेवग्याच्या शेवटी जे थोडंसं पीठ राहतं त्यापासून अशा प्रकारचे मी छोटे छोटे चकली पाडते आणि ती देखील तळून घेते. मस्त अशी खायला कुरकुरीत लागतात. आणि इथं पाहू शकता खूप सुंदर मस्त आणि गोल गरगरीत एकदम चविष्ट अशी चकली आपली बनवून तयार झालेली आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चकली करून पहा. हे पहा, एक चकली मी तुम्हाला मोडून दाखवते. हे पहा, एकदम खुसखुशीत अशी ही चकली बनली जाते आणि तेल पाहू शकता मोडल्यावर देखील अजिबात हाताला लागत नाही आणि चकली एकदम हे पहा पोकर बनलेली आहे. मस्त अशी चकली इथं तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की चकली बनवून पहा आणि कमेंटद्वारे मला सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.